कोण तुम्ही?
मी गौरी.
अहो तुम्ही कोण बी असा, आधी कोकरू सोडा खाली ते.
किती छान आहे हो, मला फार आवडलं.
कोणाला बी आवडेल असंच आहे ते, आधी खाली सोडा त्याला.
मी नेऊ त्याला?
ओ बाई, कुठं नेता त्याला, लई जड जाईल.
ते किती नाजूक, कमळाच्या फुलासारखं, सशासारखं मऊ मऊ.
मग ससाच घेऊन जावा की, कोकरू द्या आधी माझ मला.
मग घ्या ना.
हो द्या की तुम्ही.
हं.
ओ बाई, ओ गौरी बाई, कोकरू द्या आधी माझ मला.
मी काय बाई नाहीये. घ्या ना तुम्ही.
होय, आम्ही कधी बायच्या अंगाला हात लावत नाही.
नाही देणार.
ए चिम्या, ये इकडं, थर्र, ये इकडं, ये इकडं.
अरे अरे अरे,
मयुरी चिम्या, कुठे उधळला होतास? तुला बायातला आणि बाप्यातला फरक कळत नाही होय?
काय हो, किती वेळा बाई बाई म्हणता? सांगितलं ना मी गौरी म्हणून.
बर गौरीबाई, तुम्ही इथं एकटाच कसं काय? का रस्ता बिस्ता चुकला का काय?
अ, कुठे गेली ही गौरी? अशी काय ही?
काय माहित.
एकटी नाही हो, आम्ही सगळ्याच आहोत, कॉलेजात शिकणाऱ्या.
हम्म, कॉलेजमध्ये हेच शिकवतात वाटतं, कोकरी पळवायला.
नाही हो, आम्ही इथे वनस्पती शास्त्राच्या अभ्यासाला आलो.
हम्म,
आ, ती बघ. गौरी इकडे ये.
वनस्पती शास्त्र.
ओ आले आले, चला चला, तुमची ओळख करून देते, या. हा,
होय रे चिम्या, हायला टोळकत दिसतंय, जाऊन येतो.
काय झालं?
काय हे? काय ग, कुठे गेली दिस तू?
अगं एक छान कोकरू दिसलं म्हणून मी त्याच्या मागे धावत गेले.
काय कोकरू?
हायला म्हणजे आमचं चिम्या असं दररोज एका पोरीला ओढायला लागलं म्हणजे इथंच कॉलेज काढायची पाळी येईल की.